पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी वडेट्टीवार सहा महिन्यांचे आमदार वेतन देणार, म्हणाले सर्वपक्षीय आमदारांनीही द्यावे. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वच मंत्री, आमदार आणि खासदार यांनी याआधीच एक महिन्याचे वेतन मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी देण्याचा निर्णय घेतला. वडेट्टीवार यांच्याकडून मोठी माहिती. अतिवृष्टीमुळे राज्यात सर्वाधिक सोयाबीन पिकाचे नुकसान. सोयाबीन शेतातच अंकुरले. हातातोंडाशी आलेलं सोयाबीन पीक आता शेतातच अंकुरल्याने शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी. पावसाने ओलांडली सप्टेंबर महिन्याची सरासरी. परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात यंदा सप्टेंबर महिन्याच्या सरासरीपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली. अजून देखील शेतकऱ्यांचे साखर कारखान्यांकडे छत्तीस कोटी रुपये थकीत. सोलापूर जिल्ह्यातील सहा साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांचे तब्बल छत्तीस कोटी रुपये थकवले आहेत. यामध्ये मातोश्री शुगर लिमिटेड कारखान्याने परवाना नसताना देखील गाळप काढून शेतकऱ्यांना एक रुपयाही दिलेला नसल्याचा मोठा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. देशातील काही बाजारात नव्या कापसाची आवक झाली सुरू. हरियाणा, पंजाब, कर्नाटक आणि तेलंगणातील काही बाजारांमध्ये नवा कापूस दाखल झाला. पण अजून देखील आवक वाढलेली नाही. राज्यामध्ये झालेल्या ऑगस्ट आणि सप्टेंबरच्या पावसाने पंचावन्न टक्के सोयाबीन उद्ध्वस्त. लातूर जिल्ह्यातील यावर्षी पावसाने शेतकऱ्यांना घेरले असून खरीप हंगामातील पिके जवळजवळ उद्ध्वस्त झालेली आहेत. सरकारने मागितले थकीत कर्जमाफीचे अहवाल. हिवाळी अधिवेशनामध्ये कर्जमाफीचा प्रश्न सुटण्याची शक्यता. पंजाब सरकारचा मोठा निर्णय. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीकरिता हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत मंजूर. राज्यात अतिवृष्टीमध्ये झालेल्या नुकसान भरपाईकरिता राज्य सरकारकडून दोन हजार एकशे पंधरा कोटी रुपयांची मदत मंजूर. आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास होणार सुरुवात. अखेर पुरंदर विमानतळाचा प्रश्न मार्गी. पुरंदर विमानतळासाठी आजपासून जमीन मोजणी सुरू. त्र्याण्णव टक्के जमिनीच्या संपादनास शेतकऱ्यांची लेखी सहमती. पीएम किसान सन्मान निधी योजनेमध्ये मोठा बदल. आता ठोस पुरावा नसणाऱ्या शेतकऱ्यांना देखील मिळणार एकविसावा हप्ता. पंजाब आणि महाराष्ट्र राज्याला अतिवृष्टीचा मोठा फटका. पंजाब राज्य एका हेक्टरला पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई देत आहे, मग महाराष्ट्र सरकार आठ हजार पाचशे का? ओमराजे निंबाळकर यांचा सरकारला मोठा सवाल. नाशिक होणार आता मोठी hi tech city. N M R D एने दोन हजार दोनशे तीस चौकिमीचा विकास आराखडा काढला. सहा तालुक्यांचा यामध्ये समावेश. अतिवृष्टीमुळे शेतपिकांचे मोठे नुकसान. शेतकरी अजून देखील मदतीच्या प्रतीक्षेत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी पीएम केअर फंडचा वापर करा, उद्धव ठाकरे यांची सरकारकडे मोठी मागणी. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीकरिता राज्य सरकारकडून दोन हजार एकशे पंधरा कोटी रुपयांची मदत मंजूर. परंतु संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना एनडीआरएफ निधीतून भरीव मदत देण्यासाठी सीएम फडणवीसांनी केली अमित शहाकडे मोठी मागणी.
ऊसाला तीन हजार पाचशे पन्नास रुपयांचा दर निश्चित. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या आर्थिक व्यवहारविषयक समितीने पंचवीस सव्वीसच्या हंगामासाठी दर केला निश्चित. चांदूर रेल्वे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीन खरेदीला प्रारंभ. चार हजार तीनशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटलचा मिळाला भाव. पंचनामे होताच शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यास होणार सुरुवात. कर्जत पालकमंत्री विखे पाटील यांची मोठी ग्वाही. पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई यांच्यासह कर्जतमध्ये केली नुकसानीची पाहणी. बँकेचे कर्ज काढून कष्टाने फुलवलेली शेती अतिवृष्टीच्या पुराने हातातोंडातून हिरावली. कुर्डुवाडी येथील तरुण शेतकऱ्याची व्यथा, दोन एकर पीक गेले पाण्यात. ऑगस्टमधील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा. पंकजा मुंडे यांची मोठी माहिती. पाथर्डीतील नुकसानग्रस्त गावांनाही दिली. उद्योगपतींचे कर्ज माफ होते, पण शेतकरी मात्र वाऱ्यावर, बच्चू कडू यांचा सरकारवर मोठा आरोप. मुखेड तालुक्यात अतिवृष्टीने एकाहत्तर हजार हेक्टर जमिनीवर पाणीच पाणी, शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी, पावसाने पूर्ण आर्थिक चक्रच भरकटले. नुकसानग्रस्त पिकांच्या पंचनाम्यासाठी महिला शेतकऱ्यांचा तहसीलदारांना घेराव. नरखेड तहसील कार्यालयात फळबागांसह पिकांच्या नुकसान भरपाईची मोठी मागणी. बुलडाणा जिल्ह्यात आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांसाठी एकशे एकवीस कोटी निधीस मंजुरी. आतापर्यंत दोनशे एकोणीस कोटी सत्तर लाखांची मदत दिल्याची पालकमंत्र्यांची मोठी माहिती. विमा कंपनीकडून ग्राहकाची मोठी फसवणूक, आयोगाने दिला दणका. अकोला ग्राहक तक्रार निवारण आयोगाने विमा कंपनीच्या बेकायदेशीर कारभारावर कारवाई करत ग्राहकाला मोठा दिलासा दिला. सोयाबीनची खरेदी सुरू. सोयाबीनच्या शुभारंभाला यंदा चार हजार एकशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटलचा दर. मागील वर्षी मिळाला होता चार हजार पाचशे रुपयांचा दर. धुळे जिल्ह्यातील दहा हजार शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मंजूर. महसूल अधिकाऱ्यांकडे बँक क्रमांक द्या, धुळे ग्रामीणचे आमदार राम भरणे यांनी दिली मोठी माहिती. पुलासाठी पाच कोटी रुपये खर्च केले अन् तीन महिन्यांतच पितळ उघडे पडले. कन्नड तालुक्यातील प्रकार. पहिल्याच पावसामध्ये पुलाला पडल्या मोठ्या भेगा. राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेतपिकांचे मोठे नुकसान. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची योग्य वेळ आली. आदित्य ठाकरेंनी केली कर्जमाफीची सरकारकडे मागणी. पिकांचे खूप मोठे नुकसान झाले. एकरी तीस हजार रुपये नुकसान भरपाई द्या, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केली मुख्यमंत्र्यांकडे मागणी. हिंगोली जिल्ह्यामध्ये पीक विमा कार्यालयाची तोडफोड, विमा प्रश्न पेटला. पीक विमा कंपन्या शेतकऱ्यांची दिशाभूल करत आहेत, असा शेतकऱ्यांनी केला आरोप. आरक्षणाच्या मुद्द्यावरून धनगर समाज आक्रमक, इंदापुरात रस्ता रोको. प्रशासकीय अधिकारी अशोक पोकळ यांच्याकडे देण्यात आले निवेदन. आता सिंचनाचा नवा अध्याय, वीज समस्येवर सौरपंप पर्याय. मागेल त्याला सौर कृषीपंप योजना. पिकांना आता दिवसा मिळू लागले पाणी.
अतिवृष्टीच्या माऱ्यात पिके जमीनदोस्त, हिंगोली जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे निवेदन, आंदोलनाचाही दिला इशारा. मदतीची रक्कम तातडीने शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करा, लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी केली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे मोठी मागणी. मातीतून उगवलं पांढरं सोनं, एका रात्रीतच मिळालं मातीत, सिल्लोड तालुक्यातील उंडणगावच्या पूजाजी लांडगे यांचं व्यथित वास्तव. राज्यातील शेतकऱ्यांवर पस्तीस हजार कोटी रुपयांची थकबाकी, राज्यस्तरीय बँकर्स समितीचा मोठा अहवाल. रब्बी पिकांची पेरणी एकशे दहा टक्क्यांवर शक्य, हरभऱ्यासह मका लागवडीकडे यंदाही शेतकऱ्यांचा कल राहणार. खानदेशात कोरडवाहू क्षेत्रात क्षेत्रातही रब्बीची पेरणी बऱ्यापैकी होईल.